स्तुती सुमनांच्या शब्दाचे हार गुंफिले मी देवा त्याशी सुरांचा हा दोर. काव्यांच्या यवाती उजळल्या ज्योती द्यावी ध्यानमती गाया तुझी रे कीरती. आतुरले मन द्यावे दर्शन आता करा उपकार उघडा हृदय मंदिर. वाशी अवघड खानाचा वरदास माझ्या शिरावर वेळ लावू नको डेंब्या थाप मारी ढोलावर. सुंबरान मांडल गा सोयरान मांडल, सुंबरान मांडल गा सोयरान मांडल. सुंबरान कुणाला या सोयरान कुणाला, सुंबरान कुणाला या सोयरान कुणाला. वन काशी लिंगाला या वन काशी लिंगाला पांढरीच्या देवाला माझ्या वाशी अवघड खानाला.
हे सुरवतीच्या बाळाला या तांब्या झाड देवाला, साऱ्या विघ्न काळाला या गणीच्या डोळाला. अरे हार जोड्याला या इटू बिरू दोघाला, अरे हार जोड्याला या इटू बिरू दोघाला. कैलासाच्या जोडीला गा शिव पार्वतीला, विघ्न हरत्या देवाला गा गणपती रायाला. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, बघा गावाला, बघा गावाला. हे जयंतीच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं आवड्याच्या बाळानं मुठी केली आरास. हे स्वर्णाच्या मांडवाला आणि वंदितो मी कुणाला, आज या नऊ नाताला, श्रिया नऊ नाताला, तीन मूर्ती दत्ताला, तीन मूर्ती दत्ताला. हे राम माझ्या सीतेला, भरत लक्ष्मणाला, अंजनीच्या सुताला, बाळ ब्रह्मचारीला. हे वाशी माझ्या गावाचा आणि बुडक्याच्या कुळीचा, शाहीर नावाचा आणि गुरु माझ्या संघाचा. देवा चरण वंदल मी जातो माझ्या मार्गाला, गुरु चरण वंदल मी जातो माझ्या मार्गाला. हे फार पूर्वी फार पूर्वी कालाला, पहिल्या सती व पहिल्या सती योगाला आणि बाबा देव भोळ्या राजाला, या देव भोळ्या राजाला.
अजिंक्याच यावनाला, अजिंक्याच यावनाला, दाट या झाडीला, झाडी दाट या जंगलाला. मृत्यू मानव लोकाला, मृत्यू मानव लोकाला, मधल्या देवा या ताळाला, मधल्या देवा या ताळाला. आली काही वकीरत घडल्याली पदत, गौण लावतो हवीत, गोष्ट ठेवावी ध्यानात. माझ्या वडी माड्या थाप मारी गाढोलाला, थाप मारी गाढोलाला, कर जागा या देवाला. परसू फार पूर्वी कालाला पहिल्या सतयुगाला आणि त्या देव भोळ्या राजाला
जसं मात्र त्या टिंग्या वनाला आणि किरदाड धाडी जंगलाला का लागला मात्र प्रकाराचा घडायला.
किरदार झाडीला झाडीदाट जंगलाला आचार्य अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी सती अनुसया त्यावेळेला
जसं मात्र लागलं होतं नांदायला आणि का लागला होता प्रकार वाचा घडायला.
अरे तीन वाश्या खुपी लागा, तीन वाश्या खुपीला, तीन वाश्या खुपी लागा, तीन वाश्या खुपीला. आनंदाच्या भरात, आनंदाच्या भरात त्यांचा सोन्या याचा संसार गा, सोन्या याचा संसार.
संसार लागले करायला गा, संसार लागले करायला. एवढ्या भार वेळ लागा, एवढ्या भार टायमाला आली काही किरत घडली आली परत. आनंदाचा दोघा राजा राणीचा संसार चालू झालेला त्यावेळेला.
जसं मात्र त्या तीन वाशाच्या गुंफाला असणारा दोघांचा सुखाचा संसार चालू मात्र शाहीर झालेला त्याच वेळेला.
जसं यात्री ऋषींची पत्न्या सत्य अनुसया महापतिव्रता त्या ठिकाण्याला आपल्या मंदिर म्हालाला पतीची लागली होती सेवा मनोभावी करायला त्या जाग्याला.
जसं ती मनोभावी सेवा करायची आणि करायला होता प्रकार मात्र आता घडायला.
पतीची लागली सेवा करायला, आपलं पावित्र्य लागली आहे टिकवायला. पण आपल्या महालाला आणि त्या तीन वाशाच्या खुपीला आलेल्या भाविक भक्ताला त्या वेळेला
जसं बाबा ते येणाऱ्या भाविक भगताला कधी तिनं नाही तुटवडा, कधी खाण्यापिण्याचा नव्हता करायला. विचार मनाचा केला का लागला शहीर प्रकार मात्र आता घडायला.
तीन वाशा खुपीला, तीन वाशा खुपीला येणारायो भाविक, येणारायो भाविक, उपाशी नवता जाईत, उपाशी नवता जाईत. गावाला कोण हाई रायाला, गावड्याच्या कुळीला, गावड्याच्या कुळीला, महेश भाऊ नावचा, महेश भाऊ नावचा, माझ्या मावळ्याचा, माझ्या मावळ्याचा.
देवाच्या वविला भगवानाच्या वविला देवा परमानव भक्ती केली देवाला. मंडळाच्या वतीन आभार मी मान. तुम्हा झाले कुरवाळा संगे गोपाळांचा मेळ. तर त्या टायमाला
जसं मात्र कोयना त्या तीन वर्षाच्या गुंपाला कधी नव्हता कुणाला तुटवडा पडायला, का लागला शरीर प्रकार मात्र आता घडायला.
आलेल्या भाविक भक्ताचं अन्न पाणी लागली होती सत्य अनुसया बघायला त्यावेळेला.
जसं सर्वताला पुरवठा लागली होती करायला, का लागला मात्र प्रकार आता घडायला.
जसं या अनुसयेची ख्याती लागली वाढायला आणि आचार्य ती ऋषींच्या तपचर्याच्या जीवावर त्या ठिकाण्याला.
जसं मात्र सर्वकडे खाती लागली होती पसरायला, का लागला मात्र प्रकार आता घडायला.
जसं या आचार्य श्री ऋषींच्या भ्यान त्यांच्या कोपिष्ट भ्यान मात्र त्यावेळेला
जसं मात्र असणाऱ्या देवांच्या भ्यान का लागला प्रकार आता घडायला.
सूर्यदेव नारायणानं आपला अग्नी शीतल केला त्या टिंग्या वनाला त्या ठिकाण्याला.
जसा विचार मनाचा केला का लागला होता प्रकार मात्र आता घडायला.
ज्या जागेला खडक आहे त्या खडकाच्या जागेला अमृताचं झर लागलं व्हायला त्यावेळेला.
जसं झर लागलं होतं व्हायला, पण व्हायत्या आल्या त्या झऱ्याला मात्र त्याच वेळाला.
जसं झुळझुळ लागलं होतं पाणी परसू व्हायला, पशु पक्षी लागलं होतं गाणं गायाला, गुणगान लागल्यात गायाला त्या ठिकाण्याला.
झाडे झुडप लागल्या ते ती हालायला, पशुपक्षी आनंदानं लागल्या जगायला, पण गात्याल्या त्या पूर्वीच्या मात्र आता काळाला.
आटिंग्या बघाया वनाला वे वनाला वे कीट दाट धाडीला वे. बघा पक्षी गाणे लागल्या गायाला वे.
आनंदाय बघा गावाला वे, गावाला वे, कोण आई रायाला वे. नवऱ्याच्या बघा या कुळीचा वे, कुळीचा वे, हा खरवया नावाचा वे. दया माझ्या देवाचा वे, देवाचा वे, देवायाच्या वविला वे. दिया देवा परमानव परमानव, भक्ती केली देवाला वे. मंडळाच्या बघा या वतीनव वतीनव, आभार मी मानलव. हे दाताच दातवाण घ्या ग कुणी, घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जसं या आटिंग्या वनाला आणि किरदार झाडीला त्यावेळेला
जसं पशु पक्षीला लागले होतं आनंदानं गायाला असणाऱ्या त्या फार पूर्वीच्या मात्र आता काळाला
अग्नीनं आपली शीतलता लागला होता धावायला, वायू लागला होता झुळझुळ व्हायला त्या ठिकाण्याला.
असं सर्व सारं चालू असताना का लागल्याला प्रकार मात्र आता घडायला.
सर्व सारं असणार वातावरण तिथलं शीतल झालं, स्वर्गालाही हेवा वाटेल अशी निर्मिती झाली त्या जंगलाला.
जसं साक्षात स्वर्गाला हेवा वाटावा अशी निर्मिती त्या जागेची मात्र आता होयाला.
त्याचं कारण असं होतं,
हा
ज्याच्या संगतीत राहावं त्याचा जरा का असं गुण आपण आत्मसात करावा.
बर बरोबर आहे.
आणि आज या महेश महाराजांच्या संगतीमुळं हे भाविक भक्त या ठिकाणी अतिशय भक्ती मार्गानं जमलेला आहे आणि खरोखर हा स्वर्ग सोहळा पाहण्याचं भाग्य आपल्या दोघांना मिळालं, हे आपलंही कुठेतरी पुण्य असेल असं मला वाटतं.
हा बरोबर आहे.
म्हणून काय म्हणलेलं आहे, संगत करताना संतांची करा, चांगल्याची करा.
बरोबर आहे.
संत संग तुझा घडला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला. संत संग तुझा घडला बिरू देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला बिरू देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला उघड खाना रे तुझ्यावर जीव जडला. सत्याचा न्याय तुझ्या दरबारा, असत्याला नाही देवा थारा. अन्याय पाया खाली गाडला देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला उघड खाणारे तुझ्यावर जीव जडला. साजिरे सुंदर रूप मनोहर, पाहता नयनी सुख भरपूर. ह्यास आता तुझा वाढला बिरू देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला देवा रे तुझ्यावर जीव जडला. संग तुझा घडला राया रे तुझ्यावर जीव जडला.
सुखात ठेव देवा माझी काया, रात्र न दिन तुझे गुणगान गाया. छंद माझा जाऊ दे काढला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. वाशी माळाला अवघड खान, शाहीर युवराज करतो कवन. प्रासाला मी प्रास जोडला बिरुदेवा रे, तुझ्यावर जीव जडला. स्वर्गाला हे वाटलं असं वातावरण निर्माण झालेलं मात्र त्यावेळेला
जसं वातावरण निर्माण झाल्याला आणि विचार मनाचा केला का लागलेला प्रकार मात्र आता घडायला.
सर्व दूरवर लागली होती आचार्य अत्री ऋषींच्या आणि त्या सत्य अनुसयाची ख्याती पसरायला स्वर्ग पाताळ आणि मृत्यू मानव लोक त्यावेळेला.
जसं सर्वत्रकडे लागली होती ख्याती पसरायला आणि विचार मनाचा करायला पुढे एका दिवसा मात्र त्याच वेळेला
जस या नारद मुनी ऋषीनी मात्र त्या ठिकाण्याला
जसं मात्र विचार मनाचा केला विचार मनाचा केला आणि एका प्रकार मात्र आता घडायला.
भगव घातला अंगाला विव अंगाला, भगव घातला अंगाला विव, विना लावला गळ्याला विव गळ्याला, विना लावला गळ्याला विव. पळ्या घेतल्या हाताला विव हाताला, पळ्या घेतल्या हाताला विव, हरी भगा नामाचा विव नामाचा गजर या करीत विव. वाडी गावाला विव गावाला, वाडी गावाला विव, कोण हाय रायाला विव रायाला, मान्याच्या कुलीला बिव. आणि धीरजय नावाचा बिव, धीरज या नावाचा बिव, टोपण या नावान बिव, नावान गणू त्याला म्हणत्यात बिव. देवायाच्या ववीला बिव, ववीला भगवानाच्या ववीला बिव, देखी देवा परमान बिव, परमान भगती केली देवाला बिव. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. नारद मुनी ऋषींनी भगवा घातला अंगाला, विना धरला गळ्याला. त्यावेळेला
जसं भगवा घातलं तिने अंगाला, युक्तीचं पट्ट त्यांच्या दंडाला. विचार मनाचा केला का लागल्याला प्रकार मात्र आता घडायला.
शिपळ्या धरल्या हाताला, हरिनामाचा लागल्या गजेर करायला. नारायण नारायण त्या ठिकाण्याला
आता गजर करत ते वाट लागल्या चालायला, पर चालत्या त्या जाग्याला त्याच वेळाला.
निघून आलं होतं खाल मानव खंडाला, मृत्यू मानव लोकाला, आटिंग्या वनाला आणि किरदाट झाडी दाट जंगलाला त्या ठिकाण्याला.
जसं मात्र त्या तीन वर्षाच्या गुंपाला येऊन तिने पोताला आणि विचार माझा मात्र आता करायला.
अत्री ऋषींच्या बाहेरल्या बाजूला, वाड्याच्या तीन वाशा खोपीच्या बाहेरल्या बाजूला त्यावेळेला
जसं येऊन उभा दरवाजाच्या तोंडाला आणि लागलं होतं आगाळी मात्र आता मारायला.
नारायण नारायण म्हणीत, नारायण नारायण म्हणीत, ए हरी बघाया नामात, गजर उद्धव करीत तुणी बाई तुणी बाई अनुसया मातन अनुसया मातन आल्या आल्या त्या ऋषीला, आल्या आल्या त्या साधूला आणि बोलावून घेतलं आणि आपल्या घरवाल्याला. जसं नारद मुनी त्या वेळेला
जसं बाबा विचार मनाचा करायला बोला ऐकला अनुसया बाईनं मात्र त्याच वेळेला.
काय लागला होता प्रकार घडायला त्या ठिकाण्याला.
जसं त्या अनुसया बाईने विचार मनाचा करायला असणाऱ्या त्या साधूला बोलावून घेतला आपल्या जवळ मात्र आता बाजूला.
कसं काय रे गरीबाच्या घरला?